नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज पंढरपुरात माझा लाडका भाऊ योजना जाहीर केली आणि दिवसभर याच योजनेची चर्चा सुरू होती. कारण मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की या योजनेतून बारावी उत्तीर्ण माझ्या लाडक्या भावाला महिन्याला सहा हजार रुपये मिळणार आहेत, डिप्लोमाधारक भावाला आठ हजार रुपये आणि पदवीधारक भावाला तब्बल महिन्याला दहा हजार रुपये मिळणार आहेत. मुख्यमंत्र्यांच्या या घोषणेनंतर काहीसा संभ्रम वाढला होता, कारण मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजना ही नव्यानं योजना जाहीर करतायत की आधीच कुठल्या योजनेची माहिती देत आहेत असा प्रश्न अनेकांच्या मनामध्ये आला होता. तसंच मुख्यमंत्र्यांनी ही जी काही महिन्याला मिळणारी रक्कम सांगितली ते सगळ्याच बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना मिळणार आहे, सगळ्या डिप्लोमाधारकांना मिळणार आहे, सगळ्याच पदवीधारकांना मिळणार आहे का, असे प्रश्न निर्माण झाले होते. आता या सगळ्या प्रश्नांचं उत्तर एकाच वाक्यात द्यायचं झालं तर मुख्यमंत्र्यांनी अशी कुठलीही नव्याने योजना जाहीर केली नाही. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अर्थसंकल्पात जाहीर झालेल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचीच माहिती यावेळी दिली होती. मग दिवसभर या योजनेवरून संभ्रम का निर्माण झाला, प्रश्न का उपस्थित झाले हे जाणून घेण्यासाठी आपल्याला आधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पंढरपुरात नेमकं काय म्हणाले ते पाहावं लागेल.
काही लोक म्हणाले लाडकी बहीण तर केलं, लाडका भावाचं काय? मग लाडका भावाचं पण केलं. आता जो बारावी झाला आहे त्याला सहा हजार, डिप्लोमा झाला आहे त्याला आठ हजार, डिग्री झाला आहे त्याला दहा हजार रुपये महिन्याला. आणि त्याच्यामध्ये तो वर्षभर त्या कारखान्यात अप्रेंटिसशिप करेल, त्याला तिथं नोकरी लागेल आणि ट्रेंड असं अतिशय स्किल्ड मॅनपॉवर आपल्या उद्योजकांना मिळेल. आणि म्हणून ते पैसे जे आहे हे सरकार भरणार आहे अप्रेंटिसशिपचे. इतिहासात पहिल्यांदा अशा प्रकारची योजना आपण सुरू केलेली आहे.
आता पंढरपुरात बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केवळ माझा लाडका भाऊ योजना याचाच उल्लेख केला. त्यांनी कुठेही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा उल्लेख केला नाही. त्यामुळे मुख्यमंत्री कुठल्या तरी नवीन योजनेविषयी बोलतात असा अनेकांचा समज झाला. पण खरं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेविषयी बोलत होते आणि सरकारनं या योजनेचा जी आर नऊ जुलै रोजी प्रसिद्ध केला. या शासन आदेशामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की जे प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेत आहेत अशा प्रशिक्षणार्थींना की जे बारावी उत्तीर्ण आहेत त्यांना महिन्याला सहा हजार रुपये, डिप्लोमा धारकांना महिन्याला आठ हजार रुपये आणि पदवी धारकांना महिन्याला दहा हजार रुपये मानधन मिळणार आहे किंवा विद्यावेतन मिळणार आहे. म्हणजेच काय तर बारावी उत्तीर्ण डिप्लोमाधारक आणि पदवीधारकांना महिन्याला जे काही विद्यावेतन मिळणार आहे ते मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेतून मिळणार आहे आणि त्याचीच माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देत होते. आता जर तुम्ही बारावी उत्तीर्ण असाल आणि सहा हजार रुपये मिळावे अशी अपेक्षा असेल किंवा डिप्लोमा धारकांना आठ हजार रुपये आणि पदवीधारकांना दहा हजार रुपये महिन्याला पाहिजे असतील तर हे सरसकट सगळ्यांना मिळणार नाहीयेत, कारण हे केवळ प्रशिक्षणार्थींना मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये सहभाग घ्यावा लागेल आणि कुठल्या तरी कंपनीमध्ये किंवा कार्यालयामध्ये तुम्हाला प्रशिक्षणार्थी म्हणून जॉईन व्हावं लागेल, त्यानंतरच तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार आहे. तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बोलताना केवळ बारावी उत्तीर्ण डिप्लोमाधारक आणि पदवीधारकांना महिन्याला किती रुपये मिळतील हे सांगितलं, परंतु हे पैसे किती महिने मिळणार हे सांगितलं नाही. त्यामुळे देखील अनेकांना प्रश्न पडले होते. परंतु याविषयीची माहिती शासनानं जी आरमध्ये दिलेली आहे. जी आरमध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की जेव्हा तुम्ही प्रशिक्षणार्थी म्हणून जॉईन व्हाल त्यावेळेस तुम्हाला केवळ सहा महिन्यांसाठी ही रक्कम मिळणार आहे आणि ही रक्कम देखील तुमच्या थेट खात्यामध्ये जमा होणार आहे आणि सगळी रक्कम शासन देणार आहे. म्हणजेच तुम्ही ज्या कंपनीमध्ये प्रशिक्षणार्थी म्हणून जॉईन होणार आहात ती कंपनी नाही देणार तर शासन देणार आहे. आता तुम्ही सहा महिन्यांचा प्रशिक्षणाचा कालावधी पूर्ण केला तर तुम्ही ज्या कंपनीमध्ये प्रशिक्षणार्थी म्हणून जॉईन झाला होतात त्या कंपनीकडून तुम्हाला एक प्रमाणपत्र मिळेल. त्या प्रमाणपत्राच्या आधारावरती तुम्हाला दुसरीकडे नोकरी शोधता येईल. पण तुम्ही ज्या कंपनीमध्ये प्रशिक्षणार्थी म्हणून जॉईन झालात त्याच कंपनीमध्ये तुम्हाला कायम करतील असं नाही, तर तुम्हाला प्रमाणपत्र दिलं जाईल, त्या आधारावरती तुम्हाला दुसरीकडे कुठेतरी नोकरी मिळू शकेल. आणि या प्रमाणपत्रावरून पुढची कंपनी असे समजेल की तुम्हाला कुठलं तरी कौशल्य येतं, कारण तुम्ही आधी प्रशिक्षण घेतलेलं आहे. तसंच तुम्ही ज्या कंपनीमध्ये प्रशिक्षणार्थी म्हणून काम करतात त्या कंपनीला जर योग्य वाटलं, म्हणजे तुम्ही पात्र आहे असं वाटलं तरच तुम्हाला कायम करणार आहे. म्हणजेच या कार्यक्रमातून तुम्हाला नोकरीची कुठली हमी नाही, तर केवळ प्रशिक्षणार्थी म्हणून तुम्हाला जॉईन केलं जाईल. तसंच तुम्ही प्रशिक्षणार्थी असताना किंवा प्रशिक्षण घेत असताना शासनाच्या कुठल्याही लाभाचा किंवा नियमाचा तुम्हाला फायदा होणार नाही आहे. थोडक्यात काय तर माझा लाडका भाऊ योजना हे युवकांचं कौशल्य विकास प्रशिक्षणाचा एक कार्यक्रम आहे. ही कुठलीही नवीन योजना मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली नाही, तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची माहिती मुख्यमंत्री देत होते. आता एकूणच या योजनेविषयी तुम्हाला काय वाटतं? शासनाने ही जे काही योजना युवकांसाठी आणली त्यातून रोजगाराचा प्रश्न मिटणार आहे का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं, सरकारच्या योजना याचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.